अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला आज 6 मे 2024 आपल्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला आपण कसं केंद्रामध्ये, मठात किंवा आपण घरात आपण सप्ताह करत असतो. आपण गुरुचरित्राचं आपण त्यावेळेला पठण करत असतो, गुरुचरित्राचं आपण पारायण करत असतो. आता व्हिडिओ थोडा मोठा होईल पण माहिती देखील तितकीच महत्त्वाची आहे. आता गुरुचरित्राला आपण काय पाचवा वेद असं मानला जातो. गुरुचरित्राला पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र ज्या घरात पठण केलं जातं ना, अगदी तुम्ही संकल्पयुक्त जरी तुम्ही सेवा केली, संकल्पयुक्त जरी त्याचं पठण केलं तरी आयुष्यात असलेले कुठलेही अडचण असू दे, अशक्यही ते शक्य होऊन जातात. गुरुचरित्र पारायण आयुष्यात एकदा तरी केलं पाहिजे. पण आपण स्वामी भक्त वर्षातून आपले 3-4 असे आरामशीर आपले पारायण होतात. आपण खूप भाग्यवान आहोत की स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. सगळ्यात महत्त्वाचं, 30 एप्रिल ते 6 मे पर्यंत आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पारायण कोण करू शकतो? गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कोणीही करू शकतं. महिलांनी दिंडोरी प्रणीत जे काही आपलं ग्रंथ आहे ते आणायचं आहे आणि मूळ गुरुचरित्राचं जे आहे ते महिला पठण करू शकत नाही. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. त्यातले काही जे उच्चार आहेत तो जर आपण पठण केलो तर आपला गर्भपात होतं असं म्हटलं जातं. म्हणून आपण मूळ गुरुचरित्र जे आहे त्याचं आपण पठण करू शकत नाही. पण माऊलींनी आपल्या महिलांसाठी दिंडोरी प्रणीत गुरुचरित्राचं ग्रंथ काढलेला आहे आणि सप्ताह काळात महिला जास्तीत जास्त गुरुचरित्राच्या पारायणाला बसतात. म्हणजे बाकीच्यांपेक्षा ॲज कम्पेअर टू म्हणजे पुरुषांपेक्षा पण महिला जास्तीत जास्त पारायणाला बसलेले असतात. त्याचे नियम अटी ते मी तुम्हाला सांगते. त्यानंतर काय 30 तारखेला आपल्याला सामूहिक पारायणाचे केंद्रात किंवा मठामध्ये सामूहिक पारायण होत असतं. त्याचे देखील खूप प्रमाणात त्याचं महत्त्व आहे. घरात एक पारायण आपण करतो तर त्याचं आपल्याला एक पट फळ मिळतं. पण एकच पारायण होत घरात केलं तर एकच पारायण होतं. पण जर आपण केंद्रात, मठात किंवा मंदिरात म्हणजे कुठं जिथं सामूहिक पारायण होत असेल तिथं जर गेलो तिथं 50-60 लोकं असतात तर 50 पारायण तिथं होतात आपले त्याच वेळेला. त्याचं सामूहिक पारायणाचं आपल्याला अनन्यसाधारण त्याचं एक महत्त्व आहे. त्याचं खूप प्रमाणात आपल्याला खूपच प्रमाणात आपल्याला त्याचं अनुभव मिळतात व त्याचं फळ आपल्याला मिळतं. ज्यांच्याजवळ केंद्र मठ नाही किंवा ज्यांच्या घरी किंवा बाळ वगैरे आहेत किंवा त्यांना केंद्रात मठात जायचं होत नाही, त्यांनी घरातच आपलं पारायण तुम्ही करू शकता. शक्यतो केंद्रात करण्यापेक्षा ज्यांच्या घरात वास्तुदोष वगैरे आहे किंवा असं जे काही त्यांच्या घरात काही जर प्रॉब्लेम चालू आहे तर त्यांनी किंवा समजा घरात जर कटकटी होत असतील किंवा भांडणे असतील किंवा काही देखील तुमच्या संसारिक अडचणी असतील तर तुम्ही घरातच पारायण करा.
आता केंद्रात जर तुम्ही पारायण करणार असेल तर जाताना तुम्ही चौरंग आणि पाट, चौरंग किंवा पाट तुम्ही घेऊन जावा. ग्रंथ कधी पण उघडा ठेवायचा नाही आहे तुम्हाला, म्हणून ग्रंथ झाकण्यासाठी तुम्हाला ब्लाऊज पीस तुम्हाला घेऊन जायचं आहे. वाचेपर्यंत ग्रंथ तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. घरात दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची जरी तुम्ही आरती करणार असाल तर तोपर्यंत तुम्हाला ग्रंथ तो उघडायचा आहे आणि वाचून झाला की तुम्हाला परत बंद करून तो तुम्हाला ठेवायचा आहे. 30 एप्रिलला घरी पारायण करायचं तर कसं करायचं हे मी सांगते. किंवा सामूहिक पारायण म्हणजे काय? माईकवर एक स्वामी भक्त असतात जे ते काय करतात, ते वाचतात पारायण जे काही असतात त्याच्यातले अध्याय वगैरे ते वाचतात आपल्या ग्रंथातले आणि त्याच्या पाठीमागे आपल्याला ते वाचायचं असतं. किंवा आता हे बघा, केंद्रात जाऊन आपण पारायण करू म्हणजे काय नुसतं आपण बोटी म्हणजे नाही का ओळींवरती आपल्याला बोट फिरवायचं नाही आहे. तिथं केंद्रात खूप फास्ट वाचलं जातं. तर ग्रंथात तुम्ही आता म्हणणार की भावार्थ वगैरे वाचू दे का, जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही त्यातलं भावार्थ देखील तुम्ही वाचू शकता. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही वाचू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. भावार्थ वाचलं की समजतं की त्या ग्रंथामध्ये काय आहे. हा जो ग्रंथ आहे तो मराठी प्राकृत आहे, म्हणजे प्रॉपर मराठी पण नाही आहे आणि प्रॉपर संस्कृत भाषेत पण नाही आहे. म्हणजे ठीक आहे, म्हणजे आपण वाचू शकतो, आपल्याला बऱ्यापैकी त्यातलं समजतं. स्वामीचरित्र सारामृत जसं आहे त्याचप्रमाणे हे आहे, त्याच पद्धतीनं हे आहे आपलं. त्यातलं जे काही संस्कृत मराठी मिक्स आहे ते तसंच आहे, जे की आपल्याला लवकर समजून जातं. आता जे घरात वाचणार आहेत त्यांनी काय करायचं, त्यांनी सगळ्यात आधी 29 तारखेला म्हणजे आपण 30 तारखेला पारायणाला सुरुवात करणार आहोत, तर 29 तारखेला आदल्या दिवशी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्र्यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. जर तुमच्या घराजवळ जर गाई कुत्रे किंवा जर नसतील तर तुम्ही त्यांच्या नावाने त्यांचं नैवेद्य तुम्ही साईडला काढून ठेवू शकता. तर 30 एप्रिलला सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करून घ्यायचं आहे, तुम्हाला देवपूजा करायची आहे, ग्रंथ वाचायला तुम्हाला बसायचं आहे. देवासमोर बसून तुम्ही पारायण करू शकता. देवघरात तुम्ही कुठलं म्हणजे कोणत्याही साईडला तुम्ही बसून तुम्ही पारायण करू शकता. मग तुम्ही आता तुम्ही म्हणाल बेडरूममध्ये वगैरे बसू देत का, किंवा शक्यतो आपल्याला ब्रह्मचर्य वगैरे म्हणजे पाळायचं आहे, ब्रह्मचर्य आपल्याला वर्ज्य आहे, त्यामुळे तुम्ही बेडरूममध्ये वगैरे बसायला जाऊ नका शक्यतो. किंवा अशी कोणती देवघराजवळ तुम्हाला जर कोणतं रूम वगैरे असेल किंवा कोणती जागा असेल तर तुम्ही खाली बसून तुम्ही ते करू शकता. किंवा अगदीच जर तुमचं घर जर लहान असेल तर त्यांनी करायला काही हरकत नाही बेडरूममध्ये वगैरे असं तुम्ही बेडरूममध्ये बसून पारायण करू शकता. मांडणी कशी करायची, मांडणीचा व्हिडिओ तुम्हाला पुढे येणारच आहे, तेव्हा तुम्ही बघून घ्या. मी फक्त तुम्हाला दिशा सांगते की कोणत्या दिशेला वगैरे करायचं. दक्षिण दिशा सोडून म्हणजेच दक्षिणाची जी दिशा असते ती सोडून तुम्हाला उत्तरेकडे त्याचं तोंड असलं पाहिजे आपल्या मांडणीचं.
केंद्रात सामूहिक पारायणात कसं 8च्या आरतीनंतरनं पारायणला बसतात सगळेजण. घरी आपल्याला पहाटे 4 ते 4 म्हणजे आपल्याला पहाटेच्या 4 वाजल्यापासून ते दुपारी 4पर्यंत आपल्याला पारायण वाचायचं आहे, म्हणजे पारायण वाचायचं असतं. गुरुचरित्राचं ग्रंथ हे पहाटे 4 ते दुपारी 4पर्यंत आपल्याला वाचायचं असतो. 12 ते 12:30मध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नाही आहे. सेवा म्हणजे म्हणजे काही नाही करायचं आपल्याला. दत्त महाराजांची सेवा करायची नाही आपल्याला, स्वामी महाराजांची सेवा करायची नाही, श्री नरसिंह सरस्वती महाराजांची आपल्याला सेवा करायची नाही आहे 12 ते 12:30मध्ये, कारण 12 ते 12:30 हा आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. शक्यतो आता महिलांनी शक्यतो कसं पहाटेच पारायणाला बसावं, कारण पहाटेचा वेळ कसं खूप फ्रेश वगैरे असतो. किंवा तुम्ही जर दुपारी जर तुम्ही पारायणाला बसत असाल तर खूप आवाज वगैरे असतो. शक्यतो कसं आपल्या मुलांचे वगैरे एक्झाम, फायनल एक्झाम आता संपलेले आहे की मुलं वगैरे सगळे घरी असतात किंवा पाहुणे वगैरे असतील घरी, तर खूप प्रमाणात आवाज वगैरे कटकट असतं किंवा आपलं माइंड आपलं डिस्ट्रॅक्ट होतं. म्हणजे शक्यतो तुम्ही पहाटेचं चांगला म्हणजे पहाटेचा वेळ म्हणजे आपल्या ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही हा पारायणला बसावं, कारण तोच कसं टायमिंग जर खूप फ्रेश वाटतं आपल्याला त्यावेळेला. तर 30 तारखेला आपल्याला कसं आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायचं, स्नान करायचं. आणि दुसरं म्हणजे काय, आपल्याला काळे वस्त्र आपल्याला परिधान करायचं नाही, कोणत्याच प्रकारचं काळे वस्त्र, काळे कपडे काळ्या कलरचे आपल्याला घालायचं नाही आहे. आणि चामड्याचे वस्तू खास करून पुरुषांनी चामड्याचे म्हणजे काय, आता बेल्ट वगैरे घालतात पुरुष लोक, तर बेल्ट वगैरे घालून आपल्याला पारायणाला बसायचं नाही आहे. आणि एका बैठकीतच आपल्याला हे पारायण करायचं आहे. व घरात बाळ वगैरे असेल किंवा समजा बाळ जर उठलं झोपेतून किंवा जे काही आपल्याला प्रॉब्लेम असेल किंवा समजा आपल्याला वॉशरूमला जायचं असेल तर पठण करताना जर समजा तुम्हाला वॉशरूम आला तर हे एक प्रकारचं हे नॅचरल आहे की नाही का, वॉशरूम वगैरे आलं वगैरे तर जायचं. जाऊन आल्यानंतर ना काय करायचं, आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत आणि गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. मग आपल्याला सेवेला लागायचं आहे. किंवा आपल्याला तहान जरी लागलं किंवा आपल्याला समजा पारायण खूप वेळ झाला आपण वाचता वाचता जर आपल्याला तहान लागली तर तुम्ही पाणी देखील तुम्ही पिऊ शकता, काही हरकत नाही आहे. जे आता काही जण बोलणार की जेवण केल्यावर आम्ही पारायण करू देत का, तर नाही, जेवण केल्यावर पारायण करायचं नाही, कारण तसं केल्यावर कसं आपल्याला झोप येतो, कंटाळा येतो. म्हणून सांगते की मी तर बोलते की पहाटेचा वेळ हा खूप चांगला असतो. त्यानंतर गुरुचरित्राच्या पारायणाचे नियम जर तुम्हाला पाळायचे होत असतील तरच तुम्ही आपलं पारायण करा, नाही तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू नका. सप्ताह काळात मासिक धर्म आला किंवा विटाळ वगैरे असेल किंवा तुमच्या घरात जर कोणाची डिलेवरी वगैरे होणार असेल तरी पण तुम्ही पारायण करू नका.
जर मासिक पाळी येणार असेल किंवा घरात कोणाची डिलेवरी होणार असेल किंवा कोणता देखील प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामध्ये काय होतं, आपलेच हाल होतात. मग त्यापेक्षा कसं जरा पोस्टपोन केलं तर चालेल, तुम्ही पुढच्या वर्षी देखील करू शकता किंवा खूप काही असे सेवा येतात पुढं किंवा आपल्याला असे मोके भेटतात की तुम्ही त्यावेळेला तुम्ही करू शकता. समजा जर पारायण करताना जर तुम्हाला मासिक पाळी आली तर ते तसंच राहून जातं. जर आपण घरी पारायण करत असेल, तेच जर आपण केंद्रात जर करत असेल किंवा काही जर प्रॉब्लेम जरी आला तर तिथं खूप सारे लोक असतात किंवा कोणतरी ते वाचून जातं, पण घरात कोण करणार? मग ते काय होतं, आपल्या पारायणामध्ये खंडन पडायला नको आहे. त्यासाठी जर तुमच्या घरात जर अशा प्रकारचे कोणते देखील जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही शक्यतो पारायण करूच नका. किंवा जर तुमचं डेट वगैरे मासिक पाळीचं असेल की जर तुम्ही ॲटलिस्ट तुम्ही गोळी खाऊन देखील करू शकता तुम्ही, म्हणजे ते पोस्टपोन होतं, पण ते आपल्या शारीरिक म्हणजे आपल्या शरीरावरती ते डिपेंड आहे, आपल्याला किती सहन होतं किती नाही. ते मी माझं सांगते की हां असं देखील तुम्ही करू शकता, पण शेवटी तुमच्यावरती ते अवलंबून आहे कसं करायचं आणि कसं नाही. फक्त पारायणामध्ये खंडन पडू देऊ नका. किंवा आता हे बघा, बसायचं म्हणजे काय, तुम्ही सोफ्यावरती बसायचं नाही आहे अजिबात. तुम्ही खुर्चीवर बसू शकता, जमिनीवरती तुम्ही बसू शकता, दिवाणवर गादीवर तुम्हाला बसायचं नाही आहे. जे खाली बसू शकत नाही त्यांनी खुर्ची टेबल घ्या किंवा प्लास्टिकची खुर्ची घ्या किंवा टेबल घ्या, टेबलवरती ग्रंथ ठेवा आणि खुर्चीवरती बसून तुम्ही पारायण करू शकता. गादीवर झोपायला मनाई आहे तुम्हाला, गादीवर अजिबात झोपायचं नाही आहे. तुम्ही जमिनीवरती किती पण 4 5 7 8 तुम्ही किती पण सतरंजी घालून तुम्ही झोपू शकता. किंवा प्रेग्नन्सीमध्ये तुमचा जर 7वा महिना चालू असेल तर तुम्ही पारायण करू शकता, काय हरकत नाही पारायण करायला, पण शक्यतो तुम्ही करू नका. किंवा 8व्या महिन्यामध्ये वगैरे कसं पारायण करायचं म्हणजे आपल्याला खूप वेळ आपली बैठक असते, कारण एका बैठकीतच आपल्याला ते संपवायचं असतं. आता कसं मी समजू शकते काय वाटतं की ते नाही का आपल्याला तेवढं बसायचं नाही होत तेवढा वेळ आपल्याला. दुसरं म्हणजे काय, आपल्याला रात्री झोपताना आपल्याला डाव्या कुशीवरतीच आपल्याला झोपायचं आहे. आता झोपेत आपण कसं कधी उजवीकडे जातो, कधी आपण सरळ झोपतो, तर तसं होतच असतं, पण झोपताना आपल्याला डाव्या कुशीवरती आपल्याला झोपायचं आहे. जेव्हा आपण पारायण करत असतो, म्हणजे आपण जे काही 7 दिवसाची आपण पारायण करत असतो, तर त्या 7 दिवसामध्ये साक्षात आपल्याला दत्त महाराज येऊन जे काय आहेत आपल्याला अनुभव देतात आणि आपल्याला दर्शन देतात आणि आपल्याला खूप सारे ते संकेत देत असतात. म्हणून झोपताना आपल्याला डाव्या कुशीवरतीच आपल्याला झोपायचं आहे. खाण्याबाबतीत सांगते मी तुम्हाला, खाण्याबाबतीत कसं आपल्याला फक्त एक धान्य आपल्याला खायचं आहे. म्हणजेच कसं आहे बघा, ज्वारीची भाकरी खात असेल तर तुम्हाला 7 दिवस ज्वारीची भाकरी खायचं आहे. जर तुम्ही चपाती खात असेल तर तुम्हाला 7 दिवस चपाती खायचं आहे. किंवा आपल्याला भाकरी खायची तर तुम्हाला 7 दिवस भाकरी खायचं आहे. भात तुम्हाला 7 दिवस पूर्णपणे तुम्हाला बंद करायचा आहे.
कडधान्य बघा, तर कडधान्य पण मध्ये कसं तुम्हाला कडधान्य तुम्हाला अजिबात खायचं नाही आहे. कडधान्यामध्ये कसं, कडधान्यामध्ये काय काय मोड आलेले कडधान्य असो किंवा डाळ असो, हे तुम्हाला खायचं नाही. किंवा कोणाचं आता बघा ह्याच्यामध्ये बिस्किट तुम्हाला खायचं नाही आहे, ब्रेड तुम्हाला खायचं नाही आहे, बाहेरचं जे काही खायचं म्हणजे जेवण असतं ते तुम्हाला अजिबात खायचं म्हणजे पराणे तुम्हाला खायचं नाही आहे, किंवा इव्हन तुम्हाला चॉकलेट देखील तुम्हाला खायचं नाही या 7 दिवसामध्ये, आईस्क्रीम तुम्हाला खायचं नाही आहे. किंवा ज्यांचं शनिवार किंवा गुरुवार असेल त्यांनी साबुदाणा किंवा खिचडी ते खाऊ शकता त्याच्यामध्ये, किंवा आपण शेंगा वगैरे टाकतो तर तुम्ही ठीक आहे चालतं, शेंगा वगैरे पण तुम्ही त्याच्यामध्ये खाऊ शकता तुम्ही शकता. किंवा समजा दही तुम्ही खाऊ शकता, ताक तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही म्हणणार की ताक मी विकतचं आणतो, ठीक आहे, विकतचं देखील ताक असलं तरी तुम्ही खाऊ शकता, किंवा तुम्ही दूध खाऊ शकता, तुम्ही चहा कॉफी तुम्ही हे सगळं काही तुम्ही ग्रहण करू शकता. आता भाजी म्हणजे काय खाणार तुम्ही, काय खायचं ते मी सांगते. समजा तुम्ही जर मेथी खाल्ली तर तुम्हाला जळजळ होते, त्याच्याने ॲसिडिटी होते, त्याच्याने काय होतं आपलं मन लागत नाही. दुसरी म्हणजे काय शेपूची भाजी खाल्ल्यानंतर कसं आपल्याला ढेकर येतं. गुरुचरित्राचं पारायण करताना ढेकर आला नाही पाहिजे, हा एक खूप मोठा नियम आहे. तर दुसरी म्हणजे काय तुम्ही कोणते भाज्या तुम्ही खाऊ शकता, तुम्ही मीठ खाऊ सॉरी <coughs> तुम्ही भेंडी खाऊ शकता, त्यानंतर ना काय तुम्ही कारलं खाऊ शकता, तुम्ही बटाटे खाऊ शकता किंवा तुम्ही डोंगर खाऊ शकता, नंतर ना काय डांगर वगैरे तुम्ही खाऊ शकता, भोपळा बीट तुम्ही खाऊ शकता. कांदा लसूण पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचं आहे 7 दिवस. 7 दिवस तुम्हाला कांदा लसूण अजिबात तुम्हाला खायचं नाही. मग तुम्ही भाज्या वगैरे तुम्ही भेंडीची कशी करणार तुम्ही, म्हणजे समजा साधं आपलं हळद किंवा लाल तिखट ही किंवा हिरवी मिरची किंवा मीठ घालून तुम्हाला असं शॅलो फ्राय करून तुम्ही थोडंसं तुम्ही खाऊ शकता तसं थोडंफार, फक्त तुम्हाला कांदा लसूण अजिबात घालायचं नाही आहे तुम्हाला. किंवा एकच भाजी तुम्ही आज समजा तुम्ही भेंडी खाली तर तुम्ही उद्या दुसरी खाली पाहिजे असं काय नाही, तुम्ही आज भेंडी खाली तर तुम्ही उद्या परत तुम्ही भेंडीची भाजी खाऊ शकता, असं नाही की एक भाजी तुम्ही परत नाही खाऊ शकत. Chocolate, biscuit, pizza, burger, ice cream हे काही काही तुम्हाला खायचं नाही. थोडक्यात काय आपल्याला सात्विक खायचं आहे, म्हणजे आपले जे काही विचार आचार असतात ते सात्विक राहतात, त्यामुळे आपल्याला सात्विक जेवण जेवायचं आहे. पारायण करत असताना कोणाच्या हातचं तुम्हाला खायचं नाही आहे, म्हणजे काय बाहेरचे जेवण किंवा बाहेरचे जे काही असतील किंवा घरातले जर कोणती आपली कामवाली बाई वगैरे किंवा तुम्ही कामाला बाई लावली असेल किंवा तिचं जेवण वगैरे तुम्ही खाल्लं तर चालतं. म्हणजे थोडक्यात काय तुम्हाला आपल्या घरात बनवलेलं आपल्या घरातलंच जेवण तुम्हाला खायचे आहे, बाहेरचं तुम्हाला खायचं नाही किंवा तुम्ही कोणाच्या घरी गेला तर तिथलं तुम्हाला जेवण जेवायचं नाही आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही पारायण करत असता तेव्हा तुम्हाला शांत मनाने तुम्हाला पारायण करायचं आहे, तुम्हाला चिडचिड करायचं नाही, तुम्हाला संताप करून घ्यायचं नाही आहे किंवा आपल्याला जे काही दोष म्हणजे आपल्यातले जे काही दोष असतात ते बाहेर पडत असतात, हे गोष्टी आपल्याला पारायण करू देत नाहीत. म्हणून आपल्याला काहीही करून हे पारायण आपल्याला निर्विघ्नपणे आपल्याला ह्याचं पूर्णपणे आपल्याला पठण करायचं आहे. म्हणून आपल्या रागावरती, आपल्या दोषांवरती किंवा आपलं जे काही संताप असेल, आपल्याला जे काही चिडचिडपणा होत असेल ते आपल्याला पूर्णपणे शांत राहून मनात आपल्याला काय आपलं चांगलंच होणार आहे, आपण पॉझिटिव्ह विचार करून आपल्याला शांततेत आपल्याला कोणी काहीही बोलू देत, कोणी काही जरी आपल्याला म्हणलं तरी पण आपल्याला परुत्तर त्यांना द्यायचं नाही आहे. आपल्याला शांत बसून आपल्याला आपलं पारायण करायचं आहे. कारण असं होतं की नाही का, आपण असं पारायणाला बसलो की घरात चिडचिड वगैरे व्हायला चालू होते, काही ना काही चालू होतात वादविवाद. तर हे होत असलं तरी पण आपल्याला शांत राहायचं आहे. आपल्याला फक्त काय आपल्याला पारायण करायचं आहे. अशा गोष्टी काय होतात, आपल्याला पारायण करू देत नाहीत, आपल्यामध्ये कसं विघ्न यायला चालू होतात पारायण चालू असताना. मग आपल्याला त्यावेळेला कसं शांत राहायचं आणि फक्त आपल्याला पारायण आपल्याला म्हणजे कॉन्सन्ट्रेट करायचं की आपल्याला पूर्ण करायचं आहे. बाहेरचे किंवा कोण काहीही बोलू दे, पारायण करा, आपल्याला फक्त काय म्हणायचं, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आपल्याला, फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा. तुम्ही काहीही बोलू नका, शांतपणे आपलं पारायण पार पाडा. आपण आपलं सगळं सगळं चांगलं होणार आहे हे आपल्या मनात ठेवा, आपलं सगळं चांगलं होईल. किंवा खरं सांगते की नाही का, एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण केलं पाहिजे. किंवा त्याचं काय असेल, जे कोणी गुरुचरित्राचं पारायण करतात त्यांना माहिती आहे, किंवा एकदा तरी तुम्ही पारायण करून बघा, याचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. संध्याकाळी न चुकता विसरू नका, संध्याकाळी तुम्हाला न चुकता विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे. जे जे पारायणाला बसणार आहे त्यांनी पठण करायला संध्याकाळी विसरायचं नाही आहे. विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे, कंपल्सरी आहे पठण करणं. हां, अजून एक, तुम्ही श्रावणी शेंगा देखील तुम्ही खाऊ शकता. काही जण श्रावणी शेंगा म्हणतात किंवा काही जण श्रावणी घेवडा देखील त्याला म्हणतात. तर अजून दुसरी काय, चपाती, दूध देखील तुम्ही खाऊ शकता. आणि दुसरं म्हणजे काय, मांसाहार. मांसाहार पूर्णपणे कडकडीतपणे वर्ज्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही खात नाही आहे ठीक आहे, स्वामीचरित्र सारामृत, स्वामीचरित्राचं तुम्ही कधी पारायण करता स्वामीचरित्र सारामृताचं, तेव्हा कसं आपण पारायण करतो म्हणजे आपण मांसाहार करत नाही किंवा घरात आपण शिजवतो त्यावेळी म्हणजे म्हणजे घरातले व्यक्ती खातात. पण जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं तुम्ही पारायण करणार असाल तर तुम्ही त्यावेळेला गुरुचरित्र पारायणमध्ये घरात अजिबातच म्हणजे तुम्हाला घरात अजिबात 7 दिवस तुम्हाला मांसाहार शिजवायचंच नाही आहे. घरातल्यांना सांगून ठेवायचं आहे की 7 दिवस घरात अजिबात नॉनव्हेज खाल्लं जाणार नाही. तर 7 दिवस कडकडीत म्हणजे पूर्णपणे ब्रह्मचर्य आणि मांसाहार पूर्णपणे कडकडीत वर्ज्य करायचं आहे 7 दिवस तुम्हाला.
हा खूप मोठा नियम आहे. तर मी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं आपल्या सप्ताह काळात कसं पारायण करायचं हे मी तुम्हाला आता सांगितलं आहे. कोणी कोणी पारायण करणार आहे ते मला नक्कीच सांगा की या सप्ताह काळात कोण कोण पारायण करणार आहे. मला कमेंटमध्ये सगळ्यांनी SMS करा की कोण कोण पारायण करणार आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.